नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बुंदीची कढी. नेहमी त्याच त्याच पद्धतीने बनवायचा जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर एकदा फक्त या नवीन पद्धतीने बनवून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी एका बाउलमध्ये दोनशे पन्नास ग्रॅम इतकं घट्ट असं दही घेतलेलं आहे, ते टाकून घेऊयात. त्यानंतर शंभर ग्रॅम बेसन पीठ घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे. बेसन पीठ आणि दह्यामध्येच आपण अर्धा छोटा चमचा हळद घालणार आहोत. त्यासोबतच चवीपुरतं मीठ घालायचे. गुठळ्या होणार नाहीत इतकं आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही दह्याचं आणि बेसन पिठाचं प्रमाण कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता. तर घेताना जेवढं दही असेल त्यापेक्षा कमी बेसन पीठ घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊयात, त्यामुळे बेसन पिठाच्या या गुठळ्या होत नाहीत. तर इथे मला एक ते दीड कप इतकं पाणी लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी. तर त्यासाठी एका कढईमध्ये एक टेबलस्पून इतकं तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की एक चमचा मोहरी घालूयात. लो फ्लेमवर मोहरी छान तडतडली की त्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा धने आणि अर्धा चमचा मेथी दाणे टाकून घेऊयात. हे सर्व अर्धा मिनिट परतून झालं की त्यातच पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं हे बारीक चिरून घालायचं आहे. दोन उभी चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो टाकूयात. कांद्याला फक्त सॉफ्टनेस येईपर्यंतच परतून घेणार आहोत आपण. खूप जास्त डार्क रंग नाही येऊ द्यायचा आहे. लो टू मीडियम हीटवर फक्त अर्धा मिनिटच लागतात परतून घ्यायला. आपण अगोदर मीठ घातलं होतं, त्यानुसार पुन्हा एकदा मीठ घालायचं आहे. त्यानंतर लगेच आपण जे बेसन आणि दह्याचं मिश्रण बनवलं होतं ते घालून घेऊयात. हे सर्व मिक्स करून झालं की गॅसची फ्लेम ही लो करायची आणि दोन ते तीन कप इतकं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. पाच मिनटं मीडियम हीटवर शिजवून झालं की एक कप बुंदी घालूयात. कढीला थोडासा दाटसरपणा आला की बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. हे सर्व मिक्स करून झालं की शेवटी आपण फोडणी करून घेणार आहोत. तर त्यासाठी एका फोडणीच्या भांड्यामध्ये एक ते दोन चमचे साजूक तूप घेतलं आहे. तूप गरम झालं की दोन सुक्या मिरच्या टाकल्या आहेत, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, दोन चिमूटभर हिंग आणि एक चमचा लाल तिखट टाकूयात. ही फोडणी लगेच कढीवर घालून मिक्स करून घ्यायचं आहे. एक उकळी आली की गॅसची फ्लेम बंद करून सर्व करूयात.
तर तयार आहे इथे आपली बुंदी कढी. ही कढी तुम्ही जिरा राईस किंवा साध्या भातासोबत सुद्धा खूप छान लागते. तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.